महाराष्ट्र कार्यकारिणीचे खरं तर महाराष्ट्र कार्यकारिणीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांना देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये याबद्दल मत व्यक्त करायचं आहे, मत घेत.
तसंच आपल्याला कोणी दिल्लीला जायचं असेल, काही अडचणी आल्या तर यांना भेटा आणि तुमचं मार्गदर्शन.
आदरणीय नानांची या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. त्या ठिकाणी जे
चालू करा, चालू करा.
महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये दोन विषयावर अति महत्त्वाची चर्चा झाली. एक, समाज कल्याण विभागाचा, न्याय विभागाचा जो निधी आहे तो शासन अन्यत्र वळवते, त्याला आमचा सक्त विरोध आहे. हा निधी परत आम्हाला करावा सामाजिक न्याय विभागाला, हा त्याच्यामध्ये मोठी चर्चा चालू झालेली आहे. यासाठी आदरणीय नामदार मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी हा प्रश्न कसा निघेल, तो तोडगा निघेल यासंबंधी प्रयत्न करणार. आणि विधानसभेच्या निवडणुकीसंबंधात महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष विकासजी निकम, भैयासाहेब इंदिसे, भाऊसाहेब इंदिसे, प्रल्हाद सोनवणे हे 5 लोकांची एक समिती आहे. ती समविचारी पक्षाची चर्चा करून पुढील प्रश्न निकालात काढते.
ना ना, किती जागा लढणार किंवा मग कोणाशी बोलणार आहात काय ठरलंय?
नाही तर ते आता हे समिती ठरवेल. समविचारी पक्ष युतीशी बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही. विचार झाला तर महाविकास आघाडी.
चालेल.